जरांगेने आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होतं ते सरकारने दिलेलं आहे. आता नेमकं जरांगेला काय हवंय? जरांगेंना या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाहीये आणि यामागचा बोलवता धनी कोण आहे हे खऱ्या अर्थानं सरकारने त्या ठिकाणी शोधण्याची आवश्यकता आहे. आणि उठसूट मराठा समाजाला काय वाटतं, मराठा समाजाने काही सातबारा जरांगेच्या नावावर केलेला नाही आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून सागर बंगल्यावर जर चाल करून जरांगे जाणार असतील तर जरांगे आता आम्हालाही याच्यावर ऍक्शनला रिॲक्शन द्यावी लागेल आणि त्याच्यामुळे आता आपल्या लिमिटमध्ये राहावं. आतापर्यंत मराठा समाजाने आपल्याला समर्थन दिलं एका प्रामाणिक भूमिकेतना, पण तुम्ही आता पूर्ण राजकारणी झालाय. तुमचा बोलवता धनी कोण आहे Maharashtra ला नीट माहित आहे. ज्यांनी आपल्या आयुष्यात हयातीत मराठा आरक्षण दिलं नाही ते आता या ठिकाणी तुमच्या माध्यमातून काहीतरी देवेंद्रजींना टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे. सरकार म्हणून बोला ना, परंतु सागर बंगला, देवेंद्र फडणवीस अशा प्रकारच्या कृती या ठिकाणी सहन केल्या जाणार नाहीत. आता त्यांना फ्रस्ट्रेशन आलंय आणि फ्रस्ट्रेशन पोटी आता टोकाची भाषा जरांगे या ठिकाणी करायला लागलेले आहेत. मला वाटतं सरकारने, गृह खात्याने याची दखल घ्यावी, नाहीतर त्या ठिकाणी आम्हालाही सागर बंगल्यावर जशाच तसं उत्तर द्यायला थांबावं लागेल.